सत्ता ही भ्रष्ट असते. मग जर कधी भविष्यात जनसंघ म्हणजेच आत्ताचा भाजप सत्तेत आला तर भाजपलाही हीच गोष्ट लागू होते का? संघाचे प्रचारक आणि भाजपमधील बडे नेते दीनदयाळ उपाध्याय यांना विचारण्यात आलेला हा अवघड प्रश्न. त्यांनी या प्रश्नाचं उत्तर देताना होय, असं घडू शकतं असं स्पष्टपणे बोलून दाखवलंय. पण जेव्हा कधी असं होईल तेव्हा संघ आपली ताकद दाखवून देईल असा इशाराही दिला. कट टू 2024. संघाच्या आशीर्वादानं भाजप 2014 आणि 2019 अशा सलग 2 टर्म सत्तेवर राहिला. पण 2024ला 400 पारच्या मोठ्या घोषणा करणाऱ्या भाजपची गाडी 240वरच येऊन थांबली. यानंतर भाजपच्या अपयशाची जेव्हा कारणं पडताळून पाहिली जाऊ लागली तेव्हा त्यात सर्वात जास्त हायलाईट झालेलं कारण समोर आलं ते म्हणजे याच संघाला हलक्यात घेण्याची केलेली चूक. आम्ही कमकुवत होतो तेव्हा संघाची आम्हाला गरज होती, पण आता भाजप स्वतःच्या जीवावर पक्ष चालवू शकतो असं भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या या स्टेटमेंटनंतर संघ आणि भाजपच्या संबंधांमध्ये विस्तव पडलाय याची पहिली झलक पाहायला मिळाली. त्यानंतर भाजपला निवडणुकीत अति आत्मविश्वास नडला अशा संघाच्या भूमिकेमुळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपमध्ये फिसकटलंय हे तर कन्फर्म होतं. पण मग ज्या संघाच्या जीवावर आज भाजप सत्तेत आहे त्याच भाजपला संघाचा कंट्रोल का नकोय? संघापेक्षा भाजप स्वतःला वरचढ समजू लागलाय का? 2024मध्ये भाजपचं हवेतील विमान जमिनीवर आणण्यासाठी संघानं मुद्दामून भाजपचं काम केलं नाही, या आणि अशाच अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. संघ आणि भाजप यांच्यातील संबंध बिघडण्यासाठी सर्वात मोठं कारण ठरलं ते म्हणजे अयोध्येतील राम मंदिराचं. राम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या मुद्द्यावरून भाजप आणि RSS मध्ये बरेच वाद पाहायला मिळाले. संघाचं म्हणणं होतं की राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला राजकीय रंग न देता त्याला राष्ट्रीय आंदोलन बनवण्यात यावं. रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा ही राजकीय नेत्यांच्या हातून न होता हिंदू साधूंच्या हातून व्हावी. सोहळ्याला कोणत्याही सिनेस्टार अभिनेत्याला बोलवू नये. याला कोणताही ग्लॅमर न देता हा सोहळा धार्मिक विधीप्रमाणेच व्हावा. तसंच मंदिराचं उद्घाटन निवडणुकीनंतरच करावं. जर लवकर उद्घाटन झालं तर हा मुद्दा लोकांच्या लक्षातून जाईल असे अनेक सल्ले संघाने भाजपला दिले होते. पण या संघाच्या मतांना केराची टोपली दाखवत भाजपनं या उद्घाटन सोहळ्याला जितका जास्तीत जास्त राजकीय रंग कसा देता येईल तितका देण्याचा प्रयत्न केला. अर्थात संघाचा हा सल्ला न ऐकल्यामुळे संघ आणि भाजपमध्ये बराच तणाव निर्माण झाला होता. संघ आणि भाजप संबंधांमध्ये बिघाड होण्याचं दुसरं कारण ठरलं ते म्हणजे स्वायत्त संस्थांच्या राजकारणावरून विरुद्ध मतं. राजकारणावर वचक ठेवण्यासाठी भाजप ED आणि CBI यांसारख्या स्वायत्त संस्थांचा चुकीचा वापर केल्याचा आरोप होऊ लागला. इतकंच काय तर विरोधी पक्षातील नेत्यांना फोडण्याचा कार्यक्रमही एकामागून एक भाजपने चालवला. विशेष म्हणजे यामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप होते अशा नेत्यांचाही समावेश भाजपमध्ये झाला.
RSSला मुळात हीच गोष्ट खटकली. स्वायत्त संस्थांचा अतिरेकी वापर होऊ नये, त्यासोबतच इतर पक्षातील भ्रष्ट नेत्यांना भाजपमध्ये घेऊन आपली क्रेडिबिलिटी घालवू नये असं संघाचं म्हणणं होतं. पण इथंही भाजपनं संघाचं काही एक न ऐकल्यामुळं संघ आणि भाजपमध्ये फिसकटायला सुरुवात झाली. याच यादीतलं तिसरं कारण आहे ते म्हणजे संघाला हलक्यात घेणं. 2019ला मोदी सरकार बहुमतात सत्तेत आलं. त्यानंतर आपल्या पक्षाला कुठल्याही बाहेरच्या कंट्रोलची गरज नाही असा भाजपचा वावर सुरू झाला. अनेक गोष्टींमध्ये संघाने दिलेला शब्द भाजप डावलू लागला. यावरून दोघांच्यात खटके उडायला सुरुवात झाली. आपल्याला संघाची गरज नसल्याचं JP Nadda यांनी केलेलं स्टेटमेंटवरून दोघांच्यातील संबंध किती ताणले होते याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. आता हे कमी होतं की काय म्हणून लोकसभेच्या प्रचाराला संघाला विश्वासात घेतलं नसल्याची संघ कार्यकर्त्यांची तक्रार होते. संघ स्वयंसेवकांपेक्षा पक्षाच्या कार्यकर्त्यांवर भाजपनं जास्त विश्वास ठेवला. हे सगळं घडत असताना आता पाणी नाकापर्यंत आलंय हे लक्षात आल्यानंतर भाजपला अद्दल घडवायची म्हणून संघानं प्रचारातून अंग काढून घेतलं असावं. आता याचाच परिणाम 400 पारच्या हवेत गिरक्या मारणारं भाजपचं विमान 240वर येऊन बंद पडलं. थोडक्यात काय, भाजपला धडा शिकवण्यासाठी RSSची खेळी असल्याचं काही राजकीय विश्लेषक सांगतायत. आता जाता जाता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ऑब्झर्वर या मासिकात भाजपला लोकसभेच्या निवडणुकीत अति आत्मविश्वास नडला, संघाला हलक्यात घेतल्याचे हे परिणाम आहेत अशा बेधडक कानपिचक्या मासिकातून दिल्यात. त्यामुळे संघ आणि भाजपचं फिसकटलंय हे तर कन्फर्म आहे. पण आता लोकसभेला बसलेला फटका पाहता संघाला हलक्यात घेऊन चालणार नाही हे भाजपच्या पक्क ध्यानात आलं असावं. त्यामुळे येत्या काळात दोघांच्यातील संबंध पुन्हा सुरळीत होतील का की असेच ताणले जातील? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.